हॅलो मित्रांनो, सकाळ सकाळ उठलो मी पहाटं. पा पहाटेचे सहा वाजले तर तरी पण अंधार आहे. आलो होतो भट्टीपाशी तर इस्तूला दिसायला लागला. म्हणलं उभा राहा इथं जरा, गार लागायला लागले. याच्यावर उजेड होता भट्टीवर. म्हणलं इथं निघती व्हिडिओ शूटिंग बघू दिसतंय का इस्तू. इस्तू बघायला बघण्यासाठी उभारलो होतो. इथं गरम बी लागायला लागलं होतं, त्याच्यामुळं उभारलो होतो. इस्तू दिसायला लागला होता, आर बाहेर आलेला होणी नुसता लाल भडक. भट्टी चांगली फुल पेटलेली आहे. भट्टी शेजारची भट्टी आहे आमची, नऊ भट्टी ही. ही तर शेजारची भट्टी असल्यामुळं मी म्हणलं इथं बघावं उभा राहावं. लय आर पडला होता. थाप ताप तापण्यासाठी उभारलं होतं. म्हणलं चला आधी दूध घेऊन यावं, येता येता दूध आणावं, पुन्हा बघावी अजून कुठं कुठं आर दिसतंय. इकडं चलत चलत आलो होतो, कॅटली घेऊन निघालो होतो रस्त्यानं. तर म्हणलं व्हिडिओ शूटिंग काढावी. काढण्याच्या नादामध्ये खाली पोपट्यात पाय चालले, दिसेना बी गेलं. म्हणलं उजेड असा करावा म्हणलं. इथं आलो होतो, एक दूधवाल्याला थांबविलं. गाडीवर जायला लागलेले होते. म्हणलं अर्धा लिटर द्या म्हणलं. तर मग ती म्हणली घ्या अर्धा लिटर, किती पाहिजे? म्हणलं अर्धा लिटर. थांबा म्हणलं ढक्कन काढू द्या. ढक्कन काढलं त्यानं, अर्धा लिटरचं माप काढलं. दूध द्यायला लागले होते. इथं तांड्यावरून येते तर दूध देण्यासाठी मला. मग मी घेतलं अर्धा लिटर दूध. बरोबर द्या म्हणलं अर्धा लिटर. बरोबर म्हणलं देतो तुम्हाला अर्धा लिटर. म्हणलं थंडी वाजं नाही का तुम्हाला गाडीवर यायला? तर हां म्हणले लय वाजायला लागली, वाऱ्यामुळं लय थंडी वाजायला लागली आहे. मग अर्धा लिटर दूध दिलं, थोडं जास्त वरी टाकलं मला. मग ढक्कन लावलं मी. म्हणलं सांडल, पैसे द्यावे लागतील ना. पैसे काढण्यासाठी एका हातात मोबाईल होता आणि एका हातानं कॅटली होती. म्हणून मी पैसे काढण्यासाठी म्हणलं धरा म्हणलं पैसे किती किती द्यायचे आहेत म्हणलं. तर म्हणले तीस रुपये द्या, चिल्लर आहे का? म्हणलं चिल्लर नाही म्हणलं, पन्नासची नोट आहे म्हणलं माझ्याकडं, बघा चिल्लर असलं तर तुमच्याकडं. तर ते म्हणले आहेत बघतो दम जरा म्हणले. मग बघितलं त्यानं, मग तीस रुपये घेतले आणि दहाचा एक डॉलर दिला आणि एक दहाची नोट दिली मला. म्हणलं हाय चिल्लर म्हणलं बरं झालं. म्हणजे सकाळ सकाळ कुठून आणायचं चिल्लर म्हणलं आता एवढ्या पहाटं. पहाटेचे सहा वाजलेली होती. मी सहाला देखील एवढा अंधार होता, गुडूप लय अंधार होता. ची गाडी चालू करायली, गाडी काय चालू होईना गेली होती. मग गाडी कशी तरी चालू झाली, ती गेली. पुन्हा मग मी निघालो. म्हणलं आता चला दूध घेऊन यावं म्हणलं, भट्टीपाशी जरा बसावं म्हणलं, थोडंसं भट्टीला तापावं म्हणलं. इथून अंधारात गुडूप अंधारच लय दिसायला दिसच ना गेलं होतं. सकाळचे सहा वाजले तरी एवढा अंधार आहे. तर आता इथून पुढं जरा दमादमानं उजडेल. इथं भट्टीकडं आलो होतो मी. म्हणलं इकडून भट्टी लय दिसायली लाल. तर मग आता तितकं ती तिकडं कॅमेरा काय जाईना गेला होता, त्याच्यामुळं म्हणलं आता इकडून चलत चलत रस्त्यावरून बघावं म्हणलं. आता अशी ही भट्टी दिसायला लागली बघा. धुप्पन असं पेटली होती भट्टी की मी म्हणलं ढासळती काय की, चिऱ्या पडल्या होत्या त्याला. मग चिऱ्या पडल्यामुळं म्हणलं आता उभेमुळं ढासळती का काय की, नाही ढासळली. पुन्हा एवढी भट्टी अशी शिलगली की बघायचं काम होतं, नुसती वाफ लांबवर लागायला लागली आहे. आता इस्तू दिसतंय बघा सगळा क्लिअर क्लिअर. हे असा इस्तू आहे मध्ये सगळं आरच आर.
अरे एवढा वाफ लागायला लागली मला लांबूनच. म्हणलं लांबच उभा राहा म्हणलं, पडायची ढासळायची अंगावर तर ढासळणार नाही ती. एवढी असती एक टेकणं फिकणं दिलेले त्याला, तोडे फिडे दिलेले. मी रस्त्यानं चालायला लागलो होतो, तिकडं टेम्पो लागला होता भरायला ठोकळ्याला, पोरं भरायला होते, गर्दा यायला लागला होता ऐकू त्यांचा. ते सकाळ सकाळ म्हणलं चहा पाणीही झालं माझं. आता सकाळ सकाळ उठलो होतो, दूध आणलं होतं, आता चहा पाणी करावं म्हणलं. चहा पाणी केला, चहा पाणी करून म्हणलं इथं बसावं वगैरे. आता पाणी तापवाय ठेवले चुलीवर. मी म्हणलं लय बोर व्हायला लागलं होतं, म्हणलं घरी बसून सुट्टीवरच होतो मी. सुट्टीवर असल्यामुळं काय व्हायला होतं, लय बोर व्हायला होतं. सकाळचे आता आठ वाजून गेले, तर आठ साडेआठ. पाणी ठेवलं होतं तापायला, पाणी काय तापना गेलं, हवा सुटली होती वाऱ्यानं, चूल काय पेटना गेली ती. मग म्हणलं आता आंघोळ फिंघोळ करावी, फ्रेश व्हावं. आता ऊन पडलं या, तर थंडी वाजना गेली तेवढी. आता भूक लागली आणि वाटायला लागली थोडं वाढूळ झालं. चहा पाणी केलं होतं सकाळच. आता लय यायला होता आळूस मला. आळूस यायल्यामुळं काय व्हायला होतं म्हणलं आता पटकून आंघोळ केली की आळूस जातं निघून. सुट्टीवर राहिल्यावर तसंच होतं आहे. सकाळ सकाळ घरी उठू बी वाटत नाही. नुसतं मोबाईलला बसलो होतो काड्या करीत. ते आता आलो आहे बाहेर, पाणी ठेवलं होतं बायकोनं, बायकोची आंघोळ झाली, आता माझी राहिली होती आंघोळ. आता म्हणलं आंघोळ केलं की गावात जावं, पोरीला शाळेत सोडायचं, तिची आज गॅदरिंग आहे. गॅदरिंगची बी व्हिडिओ टाकावी म्हणलं तर ती काय मेळ लागणार नाही, ती संध्याकाळून गॅदरिंग आहे. संध्याकाळून गॅदरिंग असल्यामुळं नाही मेळ लागायचा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
ये हे.